तर जुने शिवसैनिक हारून खान यांचं खरंच कौतुक करतो, कारण कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख तर आहेच, पण एक नवोदित आमदार म्हणून त्यांनी जी कारकीर्द सुरू केली, आमदार म्हटल्यानंतर साहजिकच आहे तिथल्या नागरिकांच्या काही व्यथा वेदना असतील, त्यांचे प्रश्न असतील, त्याची सोडवणूक आणि त्याचबरोबरीने इतर काही सामाजिक कामं. याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना करताना 80% समाजसेवा आणि 20% राजकारण हे एक आम्हाला बंधन घातलं होतं. आज हारूनजी, तुम्हाला खरंच मला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण तुम्ही ही क्रीडा स्पर्धा नव्याने सुरू करता आहात आणि केवळ ती विभागापुरती न ठेवता आत्ता तुम्ही जे सांगितलं की आपल्या देशातनं इतर राज्यातनं सुद्धा संघ येणार आहेत, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की या स्पर्धांमधून जे क्रीडापटू त्याच्यात सहभागी होतील त्यातून आपल्या देशाचं जागतिक पातळीवरती प्रतिनिधित्व करणारे क्रिकेटपटू तयार होतील आणि तसे व्हावेत अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
सर, बिहार निवडणूक, तुमची पहिली प्रतिक्रिया
बिहार निवडणुकांचा निकाल लागला.
बिहारचा पण संघ त्याच्यात येणार आहे खेळायला.
सर, तुमची पहिली प्रतिक्रिया, ज्या पद्धतीने 202
नाही, आता त्याच्याबद्दल म्हटलं तर तुम्ही ही प्रतिक्रिया दाखवणार नाही.
दाखवणार ऑन एअर, तुमची पहिली प्रतिक्रिया, एक मोठं बहुमत महायुतीला
नाही, जे शेवटी असं आहे, आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन AI तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे. म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात, रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते, त्यांचं सरकार येतं. हे नवीन ह्या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे.
उद्धव जी, 10,000 दिए गए बड़ा फैक्टर हुआ, आप भी लगातार 10,000 महिलाओं को दिए गए बड़ा फैक्टर हुआ, आप भी आशंका
महाराष्ट्रासारखेच साहेब, महाराष्ट्रासारखेच निकाल होते.
वो एक फैक्टर है, लेकिन ठीक है, उससे काफी फर्क हुआ होगा शायद, लेकिन रोजाना जो लोग भुगत रहे हैं वहां पे वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता.
जता।
तो ठीक है, अभी जो जीता वही सिकंदर, तो ठीक है.
पण अजून
पण ज्या पद्धतीने
जवळपास तीन.
मुख्यमंत्री पदाचा अजून चेहरा पुढे आलेला नाही, कारण अनेकांचं म्हणणं आहे की सर्व यश हे.
हेच त्यांच्या बहुमताचे एक गणित आहे, कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाशवी बहुमत मिळालं, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक मला वाटतं महिना लागला किंवा काही कालावधी लागला. तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेले आहे. म्हणजे एवढे सगळेजण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय? सगळं स्पष्ट पाहिजे होतं.
उद्धवजी, 6 नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी त्यांनी 7 कोटी 42 लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं.
ठिकठिकाणी जेव्हा
कुठे?
11 बिहारमध्ये. आणि मतदान झालं त्या दिवशी 7 कोटी 45 लाखांनी लोकांनी मतदान केलं. जवळपास 3 लाख मतदार वाढलेले आहेत.
नाही, आता हे म्हणूनच म्हटलं ना, हे एक अनाकलनीय गणित झालेलं आहे, अनाकलनीय गणित आहे. आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की 65 लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाळली, ती घेतली गेली परत की नाही घेतली गेली हे काहीच कळायला मार्ग नाहीये. अनेकदा इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला, त्याच्यात दुबार मतदार नोंदणी झालेली आहे, अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत. त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही, काही करायला तयार नाही, ढिम्म बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का हा विषय. आमचा निवडणुकीला काही विरोध नाहीये, कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे. पण त्या आत्म्यावरतीच, त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का?
चुनाव आयोग
साहेब, हे निकाल झाले.
कांग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय.
सर,
हे निकाल झाले आणि
अरे
मुंबईमध्ये
पंतप्रधानांनी
अरे क्रिकेट की बात अलग हो जाएगी.
सर, काल एक चुनाव आयोग निकाला या निकाल काँग्रेसने मुंबईमध्ये
सर, मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे. मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे, कसं
मग
काल रमेश चेन्निथला.
पाहता याकडे?
मी माझा काय संबंध, त्यांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष स्वतंत्र आहे.
नाही, पण महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे असं पण बोललं जातं.
साहेब, हे बिहार
मग त्या काँग्रेस.
फुटीच्या उंबरठा, आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र आहे. त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे, माझा पक्ष माझा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे.
बिहारचे निकाल लागले,
स्थानिक स्वराज्य
चुनाव आयोग की भूमिका
पंतप्रधानांनी भाषण केलं.
संस्थांमध्ये
बिहार चुनाव के दौरान काफी सवालों के घेरे में रही है। अब और चुनाव आयोग।
सिर्फ बिहार ही क्यों, पूरे देश में, महाराष्ट्र में भी जो कुछ हुआ, लगातार हम सवाल के ऊपर सवाल पूछते जा रहे हैं, लेकिन चुनाव आयोग कुछ उत्तर नहीं दे रहा है, ना दे सकता है. जो मैंने बात कही, दोहराता हूं मैं उस बात को. हमने पिछले कुछ दिनों में एक भव्य मोर्चा का आयोजन किया था, यही सवाल हमने उठाए थे, लेकिन उत्तर चुनाव आयोग नहीं दे सकता.
साहेब, पंतप्रधानांनी भाषण केलं.
आज
या निकालानंतर पंतप्रधानांनी भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी प्रादेशिक पक्ष आपल्या देशामध्ये आहेत त्या त्या राज्यामध्ये आपल्याला बोलण्याचा
मुख्यमंत्री devendra fadnavis मराठवाड्यात आहेत.
ते संपवले पाहिजे असं त्यांचं हे प्रादेशिक पक्ष संपवायला ते निघालेले आहेत.
सत्ता नाही, बरोबर.
आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. कारण हे ठीक आहे, आज त्यांनी हे केलं, पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्षात यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता में एकता, ती एकता जी आहे ती अनेकतामध्ये आहे. म्हणून ती अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता जी आहे ती एकता होऊन त्याला राजकारणात संपवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धवजी, बाळासाहेब.
devendra fadnavis सध्या मराठवाड्यात आहेत.
चला, सगळ्यांना धन्यवाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही दौऱ्यावरती होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.